Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
त्यावर काल प्रफुल्ल पटेलांनी असं म्हटलंय की पवार कुटुंबात तीन दिवस शोक पाळण्याची परंपरा आहे.
पटेल पटेलांना काय पवार कुटुंबाचं मुखिया केलंय का? प्रफुल्ल पटेल यांना बघा, कुटुंबातला शोक म्हणजे विधींपुरता असतो, म्हणजे कोणते विधी करतात मला काय काय पडायचं नाही, पण साधारण हिंदू संस्कृतीमध्ये तेरा दिवसाचा शोक असतो. आपण तेरा दिवसाचे साधारण शोक पाळतो. अर्थात शरद पवार ज्या विचारसरणीतून आलेले आहेत, आम्ही सगळेच, त्याच्यामध्ये या कर्मकांडाला महत्त्व नाही, हे जरी खरं असलं तरी सुद्धा प्रफुल्ल पटेल जे सांगता आहे ती त्यांची बाजू सांगतायत, पण महाराष्ट्राच्या लोकभावना ज्या होत्या त्या प्रसिद्ध झाल्या आहेत किंवा लोकांपर्यंत आलेल्या आहेत आणि ह्याच्यावरती आता फार चर्चा न केलेली बरी.
त्यांच्यावरती नाव न घेता त्यांनी बऱ्यापैकी चिडचिड केली की आमच्या पक्षाचा अध्यक्ष कोण ठरवायचा, हे कोण ठरवणार, हा
ठाकरे वाकरे ठरवणार.
बघा की ठाकरे बाकरे भाकरे वगैरे जे का बोलतायत, पण महाराष्ट्राला पटेल असंच करा एवढंच मी सांगेन. महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला जे पटेल तेच करा. अजित पवारांचा पक्ष हा पवारांचा पक्ष होता, पटेलांचा पक्ष नव्हता. तर त्यांनी चिडचिड करू नये. प्रफुल्ल पटेल हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, त्याहीपेक्षा ते मोदी आणि शहांचे भक्त आहेत जास्त. त्यांनी त्यांचे ते कार्य करत राहावं, पण अजित पवारांच्या पक्षाविषयी निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार त्यांच्या पक्षाच्या लोकांनाच आहे. आम्ही कुठे म्हणतो?
त्यांनी क्लिअर त्यांनी तर क्लिअर
त्यांच्यावरती जास्त केसेस होत्या पक्षफुटीच्या अगोदर, तेच नेते पक्ष विलिनीकरणाला, मर्जरला विरोध करताना पाहायला मिळत आहेत. त्यामागे काही बीजेपीचा हात आहे का असं शंका उपस्थित
आणि काल नरेंद्र मोदी अमित शहांसोबत भेट झाली प्रफुल्ल पटेल यांची.
हे पहा, मुळ
घेतलं होते ना.
बघा, प्रफुल्ल पटेल यांचे दोन्ही पाय भाजपमध्येच आहेत, एक पाय नाही म्हणत मी. पटेलांचे, तटकऱ्यांचे, आणि ह्याचं कारण तुम्ही सांगताय तेच आहे की ज्या पद्धतीनं ईडी सीबीआयनं अनेक राजकीय नेत्यांवरती दबाव टाकण्यासाठी गुन्हे दाखल केले, छळ केला, त्याच्यामुळे कमजोर हृदयाची माणसं आहेत सगळी. आमच्यासारखी धाडसी लोक नाही आहेत ते, जो होगा वो देखा जाएगा, जेल में डालना है डाल दो, चलो हमारा मौका आएगा तो आपको भी डाल देंगे. तो हे या गोष्टी होतच राहणार आहेत. आणि आज त्यांच्या अजित पवारांच्या पक्षातले बहुसंख्य आमदार यांच्यावरती अशाच प्रकारचे खटले आहेत. गैरव्यवहार, आर्थिक अफरातफर, बँका लुटणं, बरं का, त्यानंतर चुकीच्या पद्धतीने जमिनीचे व्यवहार करणं, अशा प्रकारचे किंवा साखर कारखान्यांच्या संदर्भात चुकीचे व्यवहार करणं, त्याच्यामुळे ह्यांच्यावरती अशा प्रकारचे दबाव आहे. त्यांच्या पक्षामध्ये नव्वद टक्के लोक हे सरंजामदार आणि वतनदारच आहेत, ज्यांनी अशा प्रकारचं काम करून विधानसभा लोकसभा लढल्या, जिंकल्या. बघा, त्याच्यामध्ये काय चुकीचं असं म्हणत नाही, त्यांचा पक्ष आहे तो.